तीच चव, तोच रंग, तोच ताव, तोच ढंग. हॉटेल महाराजा पॅलेस, बेळंकी. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाचा अस्सल स्वाद फक्त हॉटेल महाराजा पॅलेस बेळंकीमध्ये. फॅमिलीची स्वतंत्र सोय, प्रशस्त पार्किंग. प्रोप्रायटर श्री सागर कौलापुरे. संपर्क 8806112784. मिरज रोड, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
आरगमधील पद्मावती मंदिरात चोरी करणारा चोरटा जेरबंद, 9,54,000चा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. मिरज तालुक्यातील आरगेतील पद्मावती मंदिर फोडून त्यातील दागिने लंपास करणाऱ्या पलूस येथील तरुणाला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून चोरीचे सोन्या चांदीचे दागिने, दुचाकी असा 9,54,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. अक्षय अर्जुन मोरे, वय वर्ष 27, राहणार गोंदिलवाडी, रेल्वे गेट, पलूस असं अटक केलेल्याचं नाव आहे. आरगेतील पद्मावती मंदिरात चोरी झाल्याची घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. याबाबत शीतल उपाध्ये यांच्या तक्रारीनुसार मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील संशयितांना पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे एक पथक तयार केलं होतं. पथक चोरट्यांचा शोध घेत होते. त्यावेळी पवार यांना ही चोरी अक्षय मोरे यांनी केली असून दागिने विक्री करण्यासाठी तो पाचवा मैल परिसरात दुचाकीवरून फिरत असल्याची माहिती एका गोपनीय खबऱ्यांमार्फत मिळाली. पथकाने पाचवा मैल परिसरात सापळा रचला होता. माहितीप्रमाणे एक तरुण दुचाकीवरून जाताना पथकाला दिसला. पथकाने त्याला अडवले. त्याच्याकडील सॅकमध्ये सोन्या चांदीचे दागिने सापडले. त्याबाबत कसून चौकशी केल्यानंतर त्याने आरगेतील पद्मावती मंदिर फोडून तिथून दागिने चोरल्याची कबुली दिली. त्याला अटक करून त्याच्याकडील दागिने, दुचाकी असा एकूण 9,54,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याला मिरज ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. यामध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने ही कारवाई केली आहे.